MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. कुंभारी ग्रामपंचायतमधील गैरव्यवहाराबाबत चौकशी होऊन कारवाई करण्याबाबत. अर्जदार दिलीप भुताळसिद्ध वंजारी, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. महोदय, मी कुंभारी गावात राहण्यास असून माझे आई रुक्मिणी वंजारी हे कुंभारी ग्रामपंचायत सदस्य आहेत. कुंभारी ग्रामपंचायत निवडणुकीत सन दोन हजार एकवीस साली झाली. त्यानंतर तेव्हापासून आतापर्यंतचे सरपंच श्रुती सुभाष निकंबे हे आजतागायत कार्यरत होते. सन दोन हजार एकवीस जानेवारीपासून ग्रामपंचायतीस राज्य सरकार, केंद्र सरकार व इतर सरकारी संस्थांकडून विविध माध्यमातून विकास निधी प्राप्त झाले आहेत. परंतु त्या निधीचे व्यवस्थित उपयोग झाला नाही व विकास कामे झाली नाहीत. सरपंच, ग्रामसेवक, ज्युनियर इंजिनियर या सर्वांनी संगनमताने शासनाकडून मिळणारे निधी परस्पर हडप केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. विविध विकास कामांचे निधी उचलल्याचे दिसते, परंतु प्रत्यक्षरित्या ती विकास कामे कधी झालीच नाहीत. अंतर्गत गटारी, पथदिवे, वॉटर प्युरिफायर इत्यादींसाठी लाखो रुपये निधी मंजूर झाले असताना वरील लोकांनी सदरचे निधी परस्परपणे लाटले आहेत. परंतु गावात प्रत्यक्षपणे कोणतेही कामे झाले नाहीत. बऱ्याच ठिकाणी अंतर्गत गटारी, गावात प्रत्यक्षपणे कोणतेही काम झाले नाही. वॉटर प्युरिफायर, कॉन्क्रीट रस्त्याचे बिल बऱ्याच ठिकाणी उचललेले दिसते. प्रत्यक्षात अंतर्गत गटारी व वॉटर प्युरिफायर व कॉन्क्रीट रस्त्याची कामे झालेलीच नाहीत. अशा प्रकारे अनेक निधी हे वरील लोकांनी परस्पर हडप केले आहेत. कुंभारी ग्रामपंचायत हद्दवाढ भागामधील नवीन प्लॉट नोंदी, टॅक्स पावती व नाहरकत प्रमाणपत्र देण्यास देखील ग्रामसेवक हा अनेक लोकांना नाहक त्रास देऊन त्यांच्याकडून पैशांची मागणी करीत असतो. पैसे न दिल्यास त्यांची कामेच करीत नाहीत. तरी महोदयांना अशी विनंती आहे की कुंभारी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक व ज्युनियर इंजिनियर या लोकांनी शासनाकडून विविध प्रकारचे निधी प्रत्यक्षपणे कामे न करता ती बिले उचलून ती रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरली आहे. त्यामुळे त्यांच्यावर एक चौकशी समिती नेमून चौकशी करावी. मी चौकशी समितीसमोर याबाबत योग्य तो पुरावा सादर करण्यास तयार आहे. तरी सदर प्रकरणाची चौकशी करावी ही विनंती. आपला विश्वासू दिलीप भुताळसिद्ध वंजारी. प्रशासनाचा दुर्लक्ष. महाराष्ट्र शासन कर्मचारी एका ठिकाणी पाच ते जास्तीत जास्त सहा वर्ष कार्यरत असताना पाहिजे, तर कुंभारी ग्रामपंचायतने ग्रामसेवक तब्बल सव्वीस वर्ष एकाच ठिकाणी कार्यरत आहेत. शासन नियमाप्रमाणे पाच ते सहा वर्षानंतर बदली व्हायला पाहिजे, तर कुंभारी ग्रामसेवक आणि तब्बल सव्वीस वर्ष होऊनही ते अजूनही कार्यरत आहेत. याच्या मागे प्रशासन यांना साथ देत आहे का?
प्रशासन याविषयी त्यांना पाठीशी घालत आहे का? प्रशासन ग्रामसेवक ढेपे यांना प्रशासन मदत करते आहे का? का याच्या मागचं नेमकं काय रहस्य आहे? एक प्रश्न कुंभारी यांच्यासाठी जनतेतून निर्माण होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.